जळगाव जिल्हा शांतता समिती बैठक उत्साहात. जळगाव जिल्हा पोलीस दलाच्या माध्यमातून सरदार वल्लभभाई पटेल सभागृहात आगामी सण उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद व पोलीस अधीक्षक डॉ महेश्वर रेड्डी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी जिल्ह्यातील वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत शांतता समितीच्या सदस्यांनी काही सूचना मांडल्या, त्यावर अधिकारी यांनी योग्य पद्धतीने सूचना दिल्या आहेत. सण व उत्सव साजरा करताना इतर धर्माच्या भावना दुखणार नाही याची काळजी घेणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे, असे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सांगितले.
प्रत्येक तालुक्यातलं, प्रत्येक विभागातलं किमान एक जे आपले शांतता समिती सदस्य आहेत त्यांनी आपलं मत मांडलं.
बाजारपेठ, भुसावळचं एक आणि दुसरं.
हो, सगळ्यांनी, म्हणजे फक्त हे आहे की हे झाल्यानंतर सगळ्यांनी मांडाव्या सूचना प्रत्येक तालुक्यावर.
यानंतर पी.जी. पाटील, पारोळा.
रमजान ईद, श्रीरामनवमी, हनुमान जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या निमित्ताने बांधवांनो, माझ्या अगोदर बाकीच्यांनी सूचना मांडली की सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आज ही आपण मीटिंग दरवर्षी आपली आयोजित केली जाते. शांतता मिटिंगलाच नव्हे तर त्या ठिकाणी प्रत्यक्ष आपण जर आम्हाला पण काही अनुभव आलेले, म्हणून आता आमच्या पारोळाच्या पोलीस निरीक्षकांनीही काही नवीन यंग जनरेशन की ज्या ज्या भागातील आहे, ज्या ज्या समाजात त्यांचं प्राबल्य आहे, अशा तरुण उभा राहिला तर जे सर्व त्यांना असेल नाही, आपला मेन माणूस बोलतोय तो शांत होऊन जातो. तसं पाहायला गेलं हा उत्सव आहे, हा पोलीस प्रशासनाचा नाही तर हा आपला आहे. आम्ही पारोळ्यामध्ये.